बाई.
कुठली बाई?
Good morning.
Good morning सर्वांना.
Shwetajeet live मध्ये स्वागत आहे.
शेतातील स्वागत आहे.
जेवलात का? उतरू नको आता, थांब, व्हिडिओ करायचे ना. हे काय, जा पप्पा बोलवते.
काय पप्पा? आ? ओ पप्पा, हे जेवण बोला.
चल उतर, उतर खाली उतर.
पप्पा,
पप्पा झोपले.
पप्पा.
तू झोप ना बोलत, तू काहीतरीच करतोस. उतर खाली तू.
नाही नाही नाही.
मग नीट राहायचं एकदम एकदम टापन टीप, व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित मस्ती नाही करायची.
आपण
मेसेज नाही आलेत.
ए पाणी आलंय बघ.
एक वाजता येईल पाणी आता नाही. नमस्कार, गुड मॉर्निंग. Shwetajeet live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. ये की, तुला यायचं आहे ना? एक वाजता येईल पाणी.
नाही नाही नाही. एक वाजता.
आ हो य, बोलवतात तुला.
काय म्हणते?
मेसेज करा, मेसेज. भरपूर जण लाईव्हला आहेत. नको रे,
झालं बंद केलं.
मेसेज करा. मेसेज आलेत नाही अजून. अगं नको की रे, पप्पा बोलवतात, चल तिकडे. ये, तुला बोलवतात बघ. हे बघ, बोलवतात की की बघ काय बोलतात.
कोण?
हे बघ, नमस्कार बोल.
नाही.
<laughs> मागाशी बोला येत व्हिडिओ मध्ये, म्हणून व्हिडिओ मी थांबवल्या. आणि ते व्हिडिओ करायचा आहे, लाईव्ह मध्ये बोलणार आहे. मात्र करू नको पाणी. सार्थक दादा हाय, नमस्कार. Shwetajeet live मध्ये स्वागत आहे. झालं का जेवण?
पाऊस पडतोय. वन करतो नाही.
मेसेज करा, मेसेज नाही आलेत. परत मग आले का भरपूर. गणेश दादा कुठून बोलत आ बोलत आहे मॅडम आपण? तर मी सांगली इस्लामपूर गणेश दादा. आणि जे कोणी नवीन आहेत चॅनलला आपल्या, तर व्हिडिओ वगैरे अपलोड केलेत आता, आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. रुद्र सबस्क्राईब करायला विसरू नका आपला व्हिडिओ आवडला तर. श्रीकांत दादा हाय. झालं का तुमचं जेवण? सर्वांचं जेवण झालं का? रुद्र लागलाय काम करायला. राजकुमार दादा hi ma'am, good morning. Good morning Rajkumar दादा, नमस्कार. संकेत दादा, संकेत दादा हाय, गुड मॉर्निंग. संकेत दादा तुम्हाला पण गुड मॉर्निंग. नेबाजी नेबाजी दादा हाय. संतोष दादा, कुठून बोलत आहात आपण? सांगली इस्लामपूर. आकाश दादा एवढ्या लवकर जेवण ताई? आज लवकर, आज लवकर जेवण. लवकर म्हणजे आज झाले लवकर, आवरले लवकर, उठले होते त्यामुळे लवकर जेवणाचं लवकर झालंय. काय सातेरी का? सातेरी, सातेरी चौगुले नमस्कार. एस के दादा नमस्कार. शुभ थांब. एस के दादा नमस्कार, शुभप्रभात, शुभप्रभात. शैलेश दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी नाश्ता सर्वांचं? शैलेश दादा गुड मॉर्निंग. इस्लामपूर छान. हो, इस्लामपूर खूप छान आहे आमचा. राजू दादा हाय, लाईक डन. सर्वांना मनापासून नमस्कार, धन्यवाद राजू दादा. आमचे राजू दादांचं पण चॅनल आहे तर नक्की सपोर्ट करा त्यांना पण. नवीन चॅनल आहे तर सपोर्ट करायला विसरू नका सर्वांनी. आणि धन्यवाद सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल. हिंदी कहानी वाला, हिंदी कहानी वाला, ओके. नमस्कार भैया, जय श्रीराम. श्रीकांत दादा इस्लामपूरकर. हो, आम्ही इस्लामपूरकर आहोत. भाऊ भाऊराव मोहिते दादा नमस्कार. रामदास दादा नमस्कार. सर्वांना श्री स्वामी समर्थ. विकास दादा तुम्ही कुठे बोलत कुठून बोलत आहात? सांगली इस्लामपूर दादा. तर जे कोणी नवीन आहेत आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ वगैरे आवडला तर. दादा पारखे नमस्कार. एकच कृपया मेसेज करू नका, दुसरे पण मेसेज करा, कारण का मला बाकीचे मेसेज वाचायचे असतात.
ज्यांचे रिपीट मेसेज होतील त्यांचे मी वाचणार नाही, कारण का भरपूर पंधरा मिनटं कंटिन्यू बोलायला लागतं बघा, जेवढे लाईव्ह घेणार तेवढं. कृष्णा दादा हाय. संतोष दादा, मी पण सांगलीचा आहे, विटा, पण आता यू काय यू ए ई मध्ये आहे. म्हणजे कुठे? म्हणजे प्र गावाचं नाव सांगा संतोष दादा. सलमान दादा हाय. सागर दादा हाय. राजू दादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ध्रुव दादा hello dear, how are you? I am fine. तुम्ही कसे आहात ध्रुव दादा? सार्थक दादा छान व्हिडिओ बनवता, धन्यवाद. एवढंच ऐकायचं असतं सर्वांच्या तोंडून की बाबा आम्ही करतो, म्हणजे जे आम्ही माझं सांगते मी, जे आम्ही व्हिडिओ वगैरे बनवतो, ब्लॉग ब्लॉग पण बनवते, लाईव्ह पण आपले असतात, तर त्या तुम्हाला आवडतात की नाही माहीत नाही मला. तर असं लाईव्हला ज्या वेळेस बोलतात त्यावेळेस खरंच वेगळं समाधान वाटतं की बाबा आपण काहीतरी करतो, त्याचं लोकांना कौतुक वाटतं. सोमनाथ दादा गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग. हम अच्छे, आप कैसे हो सोमनाथ भैया? रामदास दादा हाय ताई, नमस्कार रामदास दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. राजू दादा ताई आजचे शॉर्ट व्हिडिओ छान आहेत, अप्रतिम, धन्यवाद धन्यवाद. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? भाऊराव दादा तुम्ही स्वामी भक्त आहात का? तर हो, आम्ही स्वामी भक्त आहोत, म्हणून आमच्या तोंडात सारखं नाव असतं श्री स्वामी समर्थ. संतोष दादा दुबईला आहे. ओके ओके, दुबईवरून बघता का आमची लाईव्ह? आम्ही तर नाही पोहोचलो दुबईला, निदान आमच्या व्हिडिओ तरी पोहोचल्या. मुरबाद, मुरबाद का? सलमान दादा मुरबाद, ओके ओके, आम्ही इस्लामपूरकर. ईश्वर दादा हाय दीदी, हाय, नमस्कार. झालं का चहा पाणी? राजकुमार दादा आपण कुठे राहता? सांगली इस्लामपूर. नेबाजी दादा गुड मॉर्निंग जी, गुड मॉर्निंग. स्वरूप दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वरूप दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांना आपला व्हिडिओ आवडतील त्यांनी. शिवदादा गुड मॉर्निंग. झालं का सर्वांचं चहा पाणी नाश्ता? हॅलो वर्ल्ड हॅलो, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राजू दादा ताई तुमचे बोलणे चांगले आहे, विचार चांगले आहे ताई, तुमचे स्वप्न निश्चित पूर्ण होणार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हो लवकरच होतील आपले स्वप्न पूर्ण, कारण का कष्ट पण आपले प्रामाणिकपणे आहेत चालू आणि होईल होईल पूर्ण. पॉझिटिव्ह विचार. ज्योतिताई हाय. कारण का ह्या पंधरा दिवसात आपल्याला सपोर्ट करणारी भरपूर माणसं, म्हणजे भरपूर आपली फॅमिली वाढ वाढत चालली आणि तशीच तेवढी ती सपोर्ट करणारी पण आहे. त्यामुळे काय आता टेन्शन नाही, फक्त आपण प्रामाणिकपणे आपलं काम चालू ठेवायचं आणि भरपूर आपली फॅमिली वाढत चालली आता. तर आजच्या दिवसात आपल्याला थर्टी तीस के करायचं आहे, तीस हजार सबस्क्रायबर आज आपले होतील होतील असं मला वाटते. तर बघूया.
दिसेलच तुम्हाला परत लाईव्हला आल्यानंतर. राजू दादा, ताई जेवण केलं का? ज्योतिताई हाय ताई, नमस्कार ज्योतिताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आमच्या ज्योतिताईंचा चॅनल आहे, राजू दादांचा चॅनल आहे, नवीन आहे, त्यांनी आता दुसरा पण ओपन केला ज्योतिताईंनी, तर नक्की त्यांना सपोर्ट करा सर्वांनी. राजू दादा जेवण बनवून झालं, जेवायचं आहे आता, बॅक गेल्यानंतर जेवणार आहे. विशाल दादा हाय, नमस्कार. रुद्र काय करतोय? रुद्रचा दंगा. तर व्हिडिओ काढत होती तर तो बोलला मला की म्हणून मला व्हिडिओ व्हिडिओ करायचे आहेत, व्हिडिओ करायचे आहेत. तर बोललो थांब लाईव्ह घेते, लाईव्हमध्ये बोल, तर गेला तो. बी बिकू बिकू हाय, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे? लव स्टेटस गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. हो मी आहे छान, माझे व्हिडिओ पण छान असतात, बघायला विसरू नका. विशाल दादा जेवण झालं का? बनवून झाले दादा, जेवायचं आहे. सुधीर दादा नमस्कार. राहुल दादा तुमचे थर्टी के सबस्क्रायबर आहेत. आज आज होतील दादा, आज आज होतील, थोडेफार कमी राहिले तर आपल्याला थर्टी के आज झाले पाहिजे. लव स्टेटस हाय ताई, जेवण झालं का? तर बनवून झालंय, जेवायचं आहे. ज्यो ज्योतिताई मित्रांनो मला पण सर्वांनी सपोर्ट करा. तर हो आमच्या ज्योतिताईंचा चॅनल आहे, त्यांचं पहिलं होतं, त्यांनी परत अपडेट करून म्हणजे दुसरं आता तयार केले त्यांनी चॅनल. तर नक्कीच त्यांना पहिले त्यांचं कॉमेडी रील असं होतं, पण त्यांनी आता ज्यो ज्योती ललित ब्लॉग असं चॅनलचं नाव चेंज केलं आहे. तर नक्की सपोर्ट करा त्यांना पण तुम्ही. राजू दादा ज्योतिताई नमस्कार. गुणकर पाटील रायगड, आम्ही माझं माहेर पण रायगडच आहे दादा. ज्योतिताई ताई लाईक केला आहे, बाय बाय. धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. आणि आपली लाईव्ह आपला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. लाईकचं माहीत नसेल तर फक्त चॅनलला टच करा, टच केल्यानंतर ऑप्शन येतो, तर नक्की लाईक करा आपली लाईव्ह. पूनम दा पूनमताई हाय नमस्कार. ज्योतिताई नमस्कार. राजूदादा झालं का जेवण? तेजस्विनीताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि ज्यांचे कोणाचे चॅनल असतील तर त्यांनी नक्की कमेंट करा मला जाता जाता, मग तुमच्या चॅनलला नक्की भेट देईल. फक्त कमेंट टाकून जावा सर्वांनी ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी, आणि ज्यांचे नाहीत त्यांनी व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. मेघनाथ दादा हाय, झालं का चहा पा चहा पाणी नाश्ता? आता जेवणाचं टायमिंग झालंय, झालं का जेवण? पूनमताई हाय नमस्कार, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. माझ्या मैत्रिणीचं पण नाव पूनम आहे.
एन जे जेवणाचा मेनू काय आहे? जेवणाचा मेनू मटकीची उसळ, चपाती, आंब्याचा आमरस आणि चपाती का हे भात, जिरा राईस. का माहिती आहे का? कारण का आंबे आमच्या घरचे आहेत, त्यामुळे आंबे आहेत तोपर्यंत आमरस. जास्त पण नाही, एक दिवस आड करू. राहुल दादा मी केले सबस्क्राईब, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद. कारण का तुमचा सपोर्ट मला पाहिजे. आपल्याला फिफ्टी केचा टार्गेट लवकरच पूर्ण करायचा आहे, त्यासाठी खरंच सपोर्ट करा सर्वांनी. व्हिडिओ आवडत असतील तर. संतोष दादा ताई मी पण सांगलीचा आहे, सांगली छान आहे पण लोक. तर संतोष दादा असतील ज्याचं त्याचं प्रॉब्लेम, पण सर्वजण तशी असतात आणि सर्वजण अशी असतात, त्यामुळे काय आणि लोकांचं काय, लोक चांगली पण असतात वाईट पण असतात. एखाद्याचा जर फायदा झाला तर चांगली, तोटा झाला तर वाईट, अशी माणसं असतात. त्यामुळे कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, जो जसा तसा आपण. इच मेड मेनू काय तर सांगितलं मी मागाशीच, ऐकलं असाल तुम्ही लाईव्हला असाल तर. सचिन दादा हाय, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. ताई कशा आहात कशा आहात? इंडोनेशिया पण तुम्ही फॅन आहे, बेस्ट ऑफ लक मेरी प्यारी बहना. धन्यवाद सचिन दादा. तुम्ही कुठून? इंडोनेशिया म्हणजे तिकडून बोलता का? इंडोनेशिया. खरंच धन्यवाद धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद. मी आता पोचायला लागले, मला असं वाटलं नव्हतं की बाबा आपल्याला कुठून कोण बघेल असं, पण खरंच धन्यवाद. लवकरच आपण पण व्हायरल होऊ. आपली एखादी व्हिडिओ जर व्हायरल झाली तर मी नक्कीच व्हायरल होणार आहे. पण सपोर्ट करा, ते पुढचं पुढं, पण आता तर सपोर्ट करा सर्वांनी. आणि मनापासून सचिन दादा धन्यवाद. अंकुश दादा हाय, नमस्कार. सुधीर दादा, श्वेता मी कमेंट केलेली आहे व्हिडिओला, पण तू रिप्लाय नाही केलंस. सुधीर दादा कोणती कमेंट केलंय? कारण का भरपूर कमेंट येतात. तुम्हाला खरं सांगू, सर्वांना सांगते की ज्या वेळेस तुम्ही बोलायचं असतं ना त्यावेळेस लाईव्हला सर्वांनी येत जावा, कारण का लाईव्हला मला व्यवस्थित बोलता येतं. तर कमेंटमध्ये मला रिप्लाय म्हणजे एक व्हिडिओ दिली का मग त्याच्या मागं मग ते भरपूर चॅट वाढत जातं. त्यापेक्षा जे कोणी असतील सर्वजण तुम्ही लाईव्हला येत जावा, मी लाईव्हला सर्वांशी बोलेन. मला कमेंटमध्ये बोलायला नाही म्हणजे आवडतच नाही असं, पण आहे ते रिप्लाय मी देते कमेंटमध्ये, थोडेफार असे रिप्लाय देते, पण शक्यतो सर्वांनी लाईव्हला या. चंद्रकांत दादा हाय. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ, लाईक डन, धन्यवाद ज्योतिताई. झालं का स्वयंपाक? राजू दादा, ज्योतिताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रशांत दादा हॅलो, नमस्कार. प्रशांत दादा झालं का जेवण? नवनाथ दादा हाय. चला आम्ही जाणार आहोत बॅक, पाच मिनिटात मी बॅक जाणार आहे. मेसेज असतील जे कोणी असतील त्यांनी मेसेज करा, परत जास्त पण करू नका, परत मग राहतात बाकीच्यांचे मेसेज.
नवनाथ दादा हाय नमस्कार, गुड मॉर्निंग. ज्योतिताई, राजू दादा श्री स्वामी समर्थ. तर आमच्या ज्योतिताईंचा पण चॅनल आहे, त्यांच्यावर खूप छान व्हिडिओ असतात स्वामींच्या आणि त्या पण स्वामी भक्त आहेत, खरंच छान व्हिडिओ असतात. तर मला तर आवडतात त्यांच्या व्हिडिओ. तर तुम्हाला पण म्हणजे नक्की जावा त्यांच्या चॅनलला भेट द्या. त्यांच्या व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका, सपोर्ट करायला विसरू नका. आमच्या ज्योतिताईंचा पण चॅनल आहे, ज्योती दुब दुबोले त्याचं चॅनलचं नाव आहे आणि ते आता लाईव्हला पण आहेत. तर जसं मला सपोर्ट करता तसं करा त्यांना पण. राजू दादा पण आहेत, दुसऱ्या पण ज्योतिताई आहेत. अजिंक्य दादा हाय नमस्कार. कलप्पा दादा नमस्कार ताई नमस्कार. कलप्पा दादांच्या कमेंट आल्या होत्या, बघितल्या, धन्यवाद कलप्पा दादा. असाच सपोर्ट कायम राहू द्या बहिणीला तुमचा. मुकेश दादा जेवण झालं का? तर जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे. Unknown you from Sangli Islampur. Suraj दादा हाय. विकास दादा ताई जेवण झाले का? तर हो बनवून झालं जेवायचं, आता बॅग जाणार आहे मग जेवायचं. या सर्वांनी जेवायला. शोभाताई आवाज करता काय आवाज करता येईल नमस्कार, आज भेटला तुम्ही. काय समजलं नाही शोभाताई? आवाज करता येईल नमस्कार, आज भेटला तुम्ही. लाईव्हला असते मी हो, माझं टायमिंग फिक्स नाही ठेवत, कारण का कामाचं लोडिंग आहे, त्यामुळे जसं टायमिंग भेटेल तसं आपलं लाईव्ह वगैरे घ्यायच्या. दिवसातून दोन तीन लाईव्ह तरी मी घेतेच, दोन तर फिक्स असतात, पण कधी जास्त काम असला तर एकच असते. जसं होईल तसं आपलं चॅनलला पण टायमिंग द्यायचं, घरात पण बाहेर पण, सगळीकडं लोडिंग काम चालू आहे. तेलगू ओके ओके. आपको मराठी आती है? अनोन तुमचं नाव सांगा. राजू दादा शोभाताई नमस्कार. ज्ञानेश्वर दादा हाय नमस्कार. देव सा सरकार जॉय जॉक्स काही कळत नाही. सारिकाताई हाय नमस्कार. सुरेश दादा तुम्ही कुठे राहता? सांगली इस्लामपूर. कवी कवी हाय नमस्कार. कृपया करून एकच मेसेज टाकू नका, एकच मेसेज टाका, हाय तर हाय एकच टाका. जोशन पाटील दादा, जोश जोशना ताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुमचं चॅनल आहे का? ज्यांचे चॅनल आहे त्यांनी कमेंट करा. अजिंक्य दादांचा मेसेज डिलीट. कलपा दादा लाईक डन, धन्यवाद. आणि आपली लाईव्ह ज्यांना आवडले त्यांनी लाईक डन नक्की करा. लाईक डन फक्त चॅनलला टच करायचं ऑप्शन आहे, ते लगेच लाईक डन करा आपली लाईव्ह आवडत असेल तर. नंदरराजन नंद काय नादराजन नादराजन you are looking as my काय डॉटर. हो का, धन्यवाद धन्यवाद. आणि मी सर्वांची बहीणच आहे लाडकी दादा, सिस सर्वांची लाडकी सिस. जोशनाताई हाय नमस्कार. शोभाताई नमस्कार. राजूदादा राजूदादा नमस्कार करतायत. जोशनाताई एन जे जेवणाचा मेनू काय? तर सांगितले की मगाशी मी.
मटकीची उसळ, जिरा राईस, आमरस आणि चपाती, सिंपल. जोशनाताई जय शिवराय. जय शिवराय जोशनाताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का जेवण जोशनाताई? अजिंक्य दादा जय शिवराय ताई. जय शिवराय अजिंक्य दादा, जय शिवराय. सॅम ओके चालेल, ओके चालेल. जोशनाताई नमस्ते ताई. नमस्ते जोशनाताई, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आकाश दादा हाय, कशात? मी मस्त आहे, तुम्ही सर्वजण कशा आहात सांगा. मी एकदम मस्त आहे, खाऊन पिऊन मजेत. ज्ञानेश्वर दादा बोला ना प्लीज. बोलते की तुम्ही मेसेज करा, सर्वांचे रिप्लाय देणार आहे. जाण दोन मिनिटात जाणार आहे मी आता, <laughs> कारण का जेवायचं आहे.
श्वेता, झालं का बाळा जेवण?
हो जेवायचं आहे आता, कारण का आवाज पण आलाय आता.
आवर आवर पटकन बाळा, झालंय माझं.
हां घाबरले तर मागून कोण आलं माझ्या. तर टायमिंग पण झालाय जेवणाचं, त्यामुळे घाबरले मी. पण ठीक आहे चला, आहे ते मेसेज वाचते मी आता. आणि घ्या सर्वांनी काळजी, फास्टमध्ये मेसेज वाचणार आहे. आणि जे आता नवीन आलेत त्यांनी मेसेज कृपया थांबवा, कारण का परत मग कसं आहे माहिती आहे काय, मेसेज न वाचायचं आणि मग बॅक बॅक गेल्यानंतर कसं तरीच वाटतं. त्यामुळे मेसेज थांबवा, सर्वांनी थांबवा. आहेत ते मेसेज वाचणार आहे मी फास्टमध्ये. आकाश दादा हाय, कशा आहात? मी मस्त आहे. ज्ञानेश्वर दादा बोला मेसेज, आता मेसेज नका करू, आता पुढच्या लाईव्हला या. राहुल दादा हाय, नमस्कार. शोभाताई, अजिंक्य दादा जय शिवराय. लता लताताई हाय, धर्मूताई हाय. विशाल दादा ताई छान बोलतेस, धन्यवाद विशाल दादा. नादरजन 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 you are looking, धन्यवाद धन्यवाद. असेल मी तुमच्या बहिणीसारखी, पण मी सर्वांची बहीणच आहे. राजू दादा श्री स्वामी समर्थ समर्थांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या सपोर्टने ताई निश्चित तुमचं स्वप्न पूर्ण होणार. श्री स्वामी समर्थ. तुम्ही छान बोलता, छान विचार, छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. धन्यवाद राजू दादा, धन्यवाद. तर अशी सपोर्ट करणारी माणसं आपल्याला शेवटपर्यंत पाहिजे. तर खरंच मनापासून तुमचं सर्वांचं धन्यवाद. राहुल दादा good morning, good morning. Sam Khan good morning. शोभाताई नाश्ता झाला का ताई? तर झाले आता जेवणाची तयारी, जेवायचं आहे, या जेवायला. शोभाताई, अश्विनताई हाय, प्लीज टेक माय ना. तर लताताई एकच मेसेज करू नका, भरपूर मेसेज वाचायचे आहेत. कुठून बोलता लताताई? आणि ज्या तुमचं चॅनल असेल तर कमेंट करा. लोकेश दादा काम काय करता तुम्ही ताई? तर मी हाऊस वाईफ आहे, हाऊस वाईफ आहे. दीपिकाताई हाय, ज्योतिताई बाय, धन्यवाद, बाय सर्वांना बाय. राजू दादा बाय.
श्री राधे काय बॅके बि बांके बिहारी, हॅलो ताई नमस्कार नमस्कार. अर्जुन दादा राम राम. विकास दादा ताई तुमचं नाव श्वेताजित रणजित पाटील, हे श्वेता रणजित पाटील, आपल्या चॅनलचं नाव श्वेता Shwetajeet M S ten. Shri Radhe Radhe, कसे आहात? मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? विनोद दादा दीदी जय श्री राम राधे राधे, जय श्री राम राधे राधे. तर कृपया मेसेज थांबवा सर्वांनी. अश्विन ताई राधे राधे. जेवण झालं का? तर हो जेवण झाले, बनवून जेवायचं आहे. शोभाताई लाईक डन हवा, धन्यवाद. नमस्कार सर्वांना, शोभाताई बोलतात. सचिन दादा हो इंडोनेशिया आहे, भारतीयाची व्हिडिओ भारतातले व्हिडिओ पाहून मला खूप बेस्ट फील होते ताई. सकाळी चार वाजले काय चार वाजले इथे बागेत फिरतोय वाईफ आणि मी कुंकू लावत जा ताई, खूप छान दिसता तुम्ही. माझ्या बहिणीची आठवण आली, पुण्यात आहे ती. हो का? कुंकू असतं माझ्या, म्हणजे कुंकू मला लागतंच, एखादी व्हिडिओ असली काय असली ते सवय लागले मला, त्यामुळे कुंकू हा लागतोच मला, कारण का त्याच्याशिवाय चेहरा चेहरा असा रिकामा वाटतो. श्री राधे बी बाकी बिहारी, तुम्ही कुठे राहता? सांगली इस्लामपूर. मॅसेज थांबवा, खरंच मॅसेज थांबवा सर्वांनी. सुजाताई नमस्कार सर्वांना, बाय बाय. धन्यवाद सुजाताई लाईव्हला आल्याबद्दल. तर आता परत बोलू आपण. शिवप्रकाश दादा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. विनोद दादा दीदी गुड मॉर्निंग. लखन दादा लखन बनसोडे हां ओके धन्यवाद दादा. भारत दादा रा रामदास दादा नमस्कार. समद दादा नमस्कार. रा रेश्माताई जय भीम जय शिवराय, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. भारत दादा काय मेसेज केले दीदी, लाईक डन हो गया, धन्यवाद विनोद दादा. अश्विनताई बाय. पूनमताई हाय, काय समजलं ना मला. हाय ताई, ओके ओके हाय ताई. चला तर घ्या सर्वांनी काळजी. मेसेज काय थांबत नाही, मी सर्वांना बोलते थांबा थांबा. मी श्रीनगर मधून बोलते आणि मध्ये आहे, खूप छान व्हिडिओ आहेत तुमचे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद दादा. महेश दादा सुंदर दिसता. हो सुंदर आहे आणि व्हिडिओ पण छान आहेत, नक्की बघा सर्वांनी. शेतकरी भाऊ झालं का मग? पांढरा रस्सा नाही, आज आहे संध्याकाळी. हाय खरंच मेसेज थांबवा, मेसेज थांबवा. कुठून बोलता? तर मी सांगलीचे आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे श्वेताजीत एम एस टेन. तर सपोर्ट करायला विसरू नका. आणि खरंच सर्वांचं जे कोणी शेवटला पण आले त्यांचं पण मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सपोर्ट करायला विसरू नका. आणि खरंच मनापासून धन्यवाद. भरपूर टायमिंग झालं आहे, मी एवढ्या टायमिंग नाही लाईव्ह कमीच टाईममध्ये घ्यायची आहे, पण मेसेजेस एवढे येतात की म्हणून स्टॉप करा असं सांगायला लागतं का, तर मग परत ते काय बोलतात आम्ही मेसेज केला आमचे मेसेज वाचत नाही ताई असं तसं. तर म्हणून सर्वांना सांगते की म्हणून आहे त्या टायमिंगमध्ये जावा, यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन तुम्हाला ज्यावेळेस पडेल असं ते ज्यांना जसं टायमिंग भेटेल तसं तुम्ही या लाईव्हला.
असं काय नाही आहे त्या टायमिंगमध्ये, पण माझं टायमिंग झाल्यानंतर मी बॅक घेणार आहे, कारण का कंटिन्यू मला पंचवीस मिनटं आता बोलायला झाले आणि बोलावंच लागतं सर्वांसोबत. तर खरंच मनापासून सर्वांचं धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. Have a nice day. तुमचा दिवस मस्त जावो आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि असेच खुश राहा, असेच खुश राहा. तुम्ही पण खुश राहा, आम्ही पण खुश राहतो. चला बाय, घ्या काळजी सर्वांनी आणि या परत लाईव्हला. आपली क्वचित चार वाजता लाईव्ह असेल, चार साडेचारच्या दरम्यान, आणि संध्याकाळची आपली असतेच लाईव्ह साडेआठची. तर यायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नक्की बघा. आजच्या पण मी छान केल्यात, छान केल्यात मीच सांगते, तर नक्की बघा.